शिरूर अनंतपाळ तालुक्यातील येरोळ गावात घाणीचे साम्राज्य. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. मौजे येरोळ गावातील सुतार गल्ली, कासार गल्ली व ब्राह्मण गल्ली जाणारा रस्ता हा पूर्णपणे घाणीमध्ये विलुप्त झालेला दिसून येत आहे. यामुळे या रस्त्यावर येणे जाणे सुद्धा खूप कठीण झालं आहे. रस्त्यावरील घाणीमुळे नागरिकांच्या जीवास धोका होण्याचे नाकारू शकत नाही. याबाबत गावातील सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक यांना बरेच वेळा सांगून सुद्धा दखल घेत नाहीत. याबरोबरच खांबावर लाईट सुद्धा नाहीत. रात्रीच्या वेळेला वृद्ध व्यक्तीस काही कारणास्तव या रस्त्यावरून जावं लागत असेल आणि यात काही दुर्घटना घडली तर यास जबाबदार कोण? शासकीय अधिकारीच या रस्त्यावर पाणी सोडतात अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. लवकरात लवकर या समस्याचे समाधान करावे असे मत गावकऱ्यांचे आहे. Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा प्रतिनिधी पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.